नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोट निवासी दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांचे मूळ स्थान श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीनं दत्त जयंती उत्सवाची सांगता रविवारी सायंकाळी निघालेल्या श्रींच्या पालखी मिरवणुकीने झाली. दत्त जयंतीनिमित्त रविवारी दुपारी 12 ते 3 या वेळेत वटवृक्ष देवस्थानच्या वतीनं देवस्थानच्या भक्तनिवास येथील भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद देण्यात आले. हजारो स्वामी भक्तांनी या भोजन महाप्रसादाचा लाभ घेतला. दरम्यान रविवारी पौर्णिमेचा कालावधी असल्यानं हजारो स्वामी भक्तांनी स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेतला. सायंकाळी 5 वाजता सद्गुरू श्री स्वामी समर्थांच्या पालखी मिरवणुकीची प्रारंभिक आरती पुरोहित मंदार पुजारी यांच्या हस्ते होऊन मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या आधिपत्याखाली प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते पालखी पूजन करून सालाबादप्रमाणे पालखी मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आले. या पालखी मिरवणुकीत समितीचे चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे व मंदार महाराज पुजारी यांच्यासह सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त संपतराव शिंदे, महेश गोगी आदींसह हजारो स्वामी भक्त व दत्तभक्त स्वामी नामाच्या जयघोषात सहभागी झाले होते. श्रींची पालखी मिरवणूक अक्कलकोट शहरातील प्रमुख मार्गावरून बुधवारपेठ येथील श्री स्वामी समाधी मठापर्यंत व तेथून परतीस रात्री 9:30 वाजता पालखी मिरवणूक वटवृक्ष मंदिरात आल्यानंतर सर्व स्वामी भक्त, सेवेकरी, टाळकरी, विणेकरी, भजनकरी आदींना देवस्थानच्या वतीनं शिरा प्रसाद वाटप करून दत्त जयंती उत्सवाचा सांगता समारंभ झाला.